याचा घ्या व्हिडिओ गाडीवाल्याचा.
बुकिंग पावती बरोबर
कुठे गाडी?
हा बघा लांब.
त्याचा याचा काही संबंध आहे का? आहे का बुकिंग पावत्याचा आणि या गाड्याच्या पावतीचा काही संबंध आहे का या?
नाही, बुकिंग
हा, ही बुकिंग पावती बरोबर, ही पावती गाडीमध्ये ठेवणं बरोबर आहे का?
नाही, ही पावतीच लागेल. जो मालक आहे त्याला, अं, ज्याच्याकडे चालली आता आरक्षण
हा, अहो साहेब, ही बुकिंग पावती ही तुमच्या डेपोला.
हा, ही पण ती मालकाला लागेल ना.
हा, मालकाला.
हा.
ही कोणती पावती तुमची?
आलो का?
गाडी बरोबर कोणती पावती पाहिजे तुमची? ई टी पी पाहिजे. या या पावतीला गाडी बरोबर काय व्हॅल्यू आहे का?
नाही, आता हे मालकासाठी.
हा, हे मालकासाठी. कोणत्या डेपो मालकासाठी?
नाही, अं, ज्या- ज्याच्या घरी चालली, जो आपला हे आहे ना, आपला आता हा कोण आहे, घर घरकुलासाठी जे चालले त्यांच्यासाठी.
हा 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 ती बुकिंग केल्याची पावती. हा, ही बुकिंग केल्याची पावती. हा, ही पंधरा दिवसाची, पंधरा दिवसात पंधरा दिवसाची बुकिंग पावती ही तुमची, ही तुमची ई टी पी पावती.
हा, पंधरा दिवसात त्याला मालक येतो.
हवा, ही गाडी नंबर कोणता? एम एस सतरा बी झेड ब्याण्णव एकवीस. ऐका ना माझं, माझं तर ऐका म्हणून तुम्ही म्हणा.
हा, मला पाहू दे ना मग.
ही ही बरोबर आहे, ही बरोबर आहे. ई टी सी ही गाडी आम्ही किती वाजता पकडली? गाडीचा टायमिंग किती आला? ही गाडी डेपो असल्यावरच ई टी पी पावती निघत, पण गाडी गाडी इथं असताना तुमची ई टी पी पावती कशी काय निघत?
हा.
डेपोच्या ठिकाणापर्यंत टाइम असतो, त्या टाइम मध्ये गेली पाहिजे.
हा,
कोण आहे?
ही तर गाडी मला
नाही, ड्रायव्हर.
चार चौदाची सीसीटीव्ही.
त्याच त्या डेपोचा चार चौदाचा सी सी टी व्ही टाका. ही गाडी तिथं होती का? का या पावती तुम्ही दुसरी गाडी मार
चौकसने कारवाई करा.
सी सी टी व्ही
मग चौकशी करून कारवाई होईल ना.
हा, नाही, लगेच करा ना.
हा, ही ही झाली या गाडीची.
तुम्ही फोन उचलते नाही एक तर.
त्या गाडीचं बघा ही.
नाही
नाही नाही
चला, कोण आहे ड्रायव्हर? कोण आहे?
नाही नाही थांबा आता.
नाही नाही नाही.
तुम्ही काय करणार आता मला हे सांगा.
आता आपण गाड्या तिकडे नेणार पोलीस स्टेशनला.
पोलीस स्टेशनला. हा, पोलीस स्टेशनला काय
पोलीस स्टेशनला लावून ताबा पावती करणार, त्याची पंचनामा करणार, मग त्यांच्याकडून बघणार त्यांच्याकडे काय आहे डॉक्युमेंट, आणि मग ते स्टेशनला जमा करणार.
पंचनामा कधी करणार तुम्ही? कुठं करणार?
लगेच लगेच लगेच.
स्पॉट पंचनामा करा ना.
ते स्पॉट पंचनामा होईल ना?
स्पॉट पंचनामा जागेचा नाही,
पोलीस स्टेशनला.
होईल का पोलीस स्टेशन?
तिथं गाड्यांचा होतो. हा,
ठीक आहे. हा, मग आता तुम्ही काय काय दाखवणार?
तुम्ही चला तिथं, मी तुम्हाला सगळं दाखवतो. चला.
चला.